महाराष्ट्रातील जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांचा बिगुल वाजताच सातारा जिल्ह्यातील फलटण तालुका पुन्हा एकदा राजकीय चर्चेच्या केंद्रस्थानी आला आहे. विशेषतः तरडगाव गटाची निवडणूक यंदा केवळ स्थानिक स्वरूपापुरती मर्यादित न राहता प्रतिष्ठा, परंपरा आणि बदलत्या राजकीय समीकरणांची एक कसोटी ठरणार आहे. आतापर्यंत राजे गटाचा अभेद्य बालेकिल्ला म्हणून मानला जाणारा हा गट यावेळी वेगळ्याच कारणांमुळे चर्चेत आला आहे. निंबाळकर कुटुंबियांनी यंदा निवडणूक न न लढवण्याचा निर्णय आता घेतला आहे, पण तो का घेतला? मागील विधानसभा निवडणुकीत मिळालेल्या मताधिक्याचा प्रभाव या निवडणुकीतही आपल्याला दिसून येईल का? गाव पातळीवरील मजबूत संघटन निर्णायक ठरणार की पक्षांतरामुळे निर्माण झालेला बदल निकालाची दिशा ठरवणार? राजे गट आपला परंपरागत गड कायम राखणार की खासदार गट इतिहास घडवणार? स्थानिक उमेदवारांच्या अनुपस्थितीचा मतदारांच्या निर्णयावर नेमका काय परिणाम होणार? आणि ही जी लढत आहे, ही लढत फलटण तालुक्याच्या राजकारणाला कोणत्या नव्या दिशेने घेऊन जाणार, हे खरं तर पाहणं आपल्यासाठी औत्सुक्याचं असणार आहे. आणि नेमकं तेच पाहण्याचा आणि चर्चा करण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर अशोक घुगे, Mastar Mind या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मी स्वागत करतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक किंवा कॉमेंट करायला किंवा सबस्क्राईब करायला विसरू नका. महाराष्ट्रामध्ये जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या निवडणुकाचा आता बिगुल सर्वत्र वाजलेला आहे, सर्वत्र प्रचाराला सुरुवात झाली आहे. सातारा जिल्ह्यातील फलटण तालुक्यातील राजकीय हालचाली अत्यंत गतिमान झाल्या आहेत. फलटण तालुक्यातील एकूण आठ गटाची आणि सोळा पंचायत समिती गणांची निवडणूक पाच फेब्रुवारी रोजी होत आहे. फलटण तालुक्यातील तरडगाव गट हा सगळ्या सगळ्यात राजकीयदृष्ट्या चर्चेत असलेला एक हॉट सीट म्हणून त्याच्याकडे पाहिलं जातं. तरडगाव गट हा आत्तापर्यंत राजे गटासाठी कायम सुरक्षित गट समजला गेलेला आहे. मागील पंचवार्षिक मध्ये संजीवराजे नाईक निंबाळकर यांनी या गटाचे नेतृत्व केले आणि त्या काळात त्यांनी सातारा जिल्हा परिषदेचे अध्यक्षपद देखील भूषविले होते. त्याआधी संजीवराजे यांच्या पत्नी शिवांजली राजे नाईक निंबाळकर यांनी या गटाचे नेतृत्व केलेलं आहे. मात्र यावेळी दोन्ही निंबाळकर कुटुंबियांनी कोणतीही जागा न लढविण्याचा निर्णय घेतल्याने अनेक राजकीय समीकरणे आता बदललेली दिसत आहेत.
तरडगाव जिल्हा परिषद गट हा जरी राजे गटासाठी सुरक्षित असला तरी गतवर्षी झालेल्या विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाचे माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या नेतृत्वाखाली महायुतीने या गटातून जवळपास तेराशेपेक्षा अधिक मतांनी आघाडी घेतली होती. हे देखील राजे गटासाठी एक मोठे आव्हान असणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आणि भारतीय जनता पक्षाची युती असल्याने तरडगाव गट जागा वाटपात भारतीय जनता पार्टी यांच्याकडे आहे. नुकत्याच पार पडलेल्या नगरपालिका निवडणुकीत फलटण शहरात मतदारांनी भारतीय जनता पक्षाला संधी दिली असली तरी भारतीय जनता पक्षाचे विधानसभेच्या निवडणुकीत मिळालेले मताधिक्य मात्र नगरपालिका निवडणुकीत कमालीचे घटलेले आपल्याला दिसते आहे. त्याचबरोबर गाव पातळीवर राजे गटाच्या कार्यकर्त्यांची मोठी आणि घट्ट साखळी अजूनही आपल्याला कार्यरत दिसते आहे. दुसरीकडे राजे गटाचा जनसंपर्क जो आहे तो मजबूत आहे आणि त्यामुळे या निकालावरती त्याचा प्रभाव पडू शकतो. तसेच तरडगाव गटातील जवळपास सर्वच स्थानिक स्वराज्य संस्था राजे गटांच्या ताब्यात आहेत. पण मधल्या काळात भारतीय जनता पार्टीमध्ये अनेक पक्षप्रवेश झाले आहेत, हे देखील आपल्याला विसरता येणार नाही. तरडगाव गट हा नागरिकांचा मागास प्रवर्ग आरक्षित असून या गटामधून राजे गट, शिवसेना शिंदे गट यांच्याकडून पाडेगाव येथील गिरीश बनकर तर भाजप मित्रपक्षाकडून पाडेगाव येथील सूर्यकांत खरात यांच्यामध्ये लढत होणार आहे. तर राष्ट्रीय समाज पक्षाकडून शेखर खरात देखील या निवडणुकीमध्ये उतरू शकतात. तरडगाव गटामध्ये पाडेगाव गण आणि तरडगाव गण हे दोन गण असून दोन्ही गटाकडून इच्छुकांची भावूक गर्दी आपल्याला पाहायला मिळते आहे. तरडगाव गण हा सर्वसाधारण महिला यासाठी आरक्षित आहे. तरडगाव गणामधून राजे गट, शिवसेना शिंदे गट मधून योगिता दीपक गायकवाड तर भाजप मित्रपक्षाकडून स्मिता प्रशांत गायकवाड यांच्यामध्ये प्रमुख लढत होताना आता दिसत आहे. तर राष्ट्रीय समाज पक्षाकडून शीतल महादेव कुलाळ या देखील रिंगणात असणार आहेत. पाडेगाव गण हा सर्वसाधारण खुला प्रवर्ग असून या गणामधून राजे गट, शिवसेना शिंदे गट राहुल नरुटे तर भाजप मित्रपक्षाकडून अमोल खराडे यांच्यामध्ये प्रमुख लढत आता होणार आहे होणार असून वंचित बहुजन आघाडीचे नितीन सूळ देखील आपल्याला रिंगणात दिसू शकतात.
तरडगाव या गटासाठी अनेक वर्षापासून स्थानिक तरडगावकरांना संधी मिळालेली नाही. पाडेगावचे अशोक खरात यांनी अनेक वर्ष या गटाचे प्रतिनिधित्व केले. त्यानंतर शिवांजली राजे नाईक निंबाळकर व संजीवराजे नाईक निंबाळकर यांनी या गटाचे नेतृत्व केले. त्यामुळे स्थानिक उमेदवार हा या निवडणुकीत अनेक वर्षापासून वंचित राहिलेला आहे. यावेळी मात्र या गटाच्या निवडणुकीत तरडगावकर स्थानिक उमेदवारावरच इच्छुक नसल्याने पुन्हा एकदा दोन्ही प्रमुख पक्षाकडून तरडगावचा उमेदवार या गटातून आता आपल्याला दिसणार नाही किंवा तो दिसत नाहीये. अनेक जातीय समीकरणे जुळवत दोन्ही पक्षाकडून उमेदवारी देण्यात आलेली आहेत. राजे गट आपला गड राखतो की खासदार गट गड काबीज करतोय हे येत्या सात तारखेला आपल्याला समजणार आहे आणि तोपर्यंत आपल्याला कुठंतरी वाट बघावी लागणार आहे आणि आपल्याला त्या तारखेची जी काही वाट आहे तोपर्यंत आपण पाहणार आहोत. तुर्तास आपण इथेच थांबूया आणि आमचे व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.